नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. दिवाळी म्हटलं की आपल्याला भरपूर असे दिवे लावावे लागतात, परंतु आज आपण तेलाचा एकही थेंब न वापरता फक्त पाण्यावरती हे दिवे लावणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने, कुठलाही खर्च न करता, फक्त एका कोलगेटच्या बॉटलपासून. हो मित्रांनो, आज आपण दिवे लावण्यासाठी तेल नाही तर पाण्याचा वापर करून हे दिवे लावणार आहोत आणि अगदी सोपी पद्धत मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्याच्यामुळे तुमची भरपूर पैशांचीही बचत होऊ शकेल, सोबतच दिवाळीमध्ये काहीतरी वेगळं केल्याचा आनंदही तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठासा फायदा होऊ शकेल, त्यांचीसुद्धा पैशांची भरपूर जी बचत आहे तीसुद्धा होऊ शकेल. आणि बघा, अशा पद्धतीने आपण पाण्यावरती कशा पद्धतीने आपण दिवे लावू शकतो तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. तर सर्वात आधी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे मातीचे दिवे. तुम्ही या ठिकाणी काचेच्या वाट्यासुद्धा वापरू शकतात किंवा ग्लास वापरला तरीही चालेल, किंवा अशा प्रकारचं उरली बाउल जे असतं ते सुद्धा आपण विकत घेत असतो डेकोरेटिव्ह म्हणजे डेकोरेशन करण्यासाठी, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तर बघा, सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे कोलगेटची बॉटल आणि अशा पद्धतीने व्यवस्थित तिला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कोलगेटची बॉटलच्या ऐवजी प्लास्टिकची बॉटल देखील वापरू शकतात. तुम्हाला जे काही अवेलेबल घरात असेल त्याचा वापर तुम्ही करू शकतात. आता बघा, व्यवस्थित याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि गोल आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जितके दिवे लावायचे तेवढा जो आकार आहे, म्हणजे जेवढा हा भाग आहे तेवढा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला दिवे किती वापरायचे आहे त्यावरती हे सर्व डिपेंड राहणार आहे. आणि बघू शकतात अगदी गोल आकाराचा आपल्याला हळुवारपणे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, जे गोल आपण तयार केले होते त्याचा जो सेंटर आहे त्या सेंटरवरती अशा पद्धतीने आपल्याला छिद्र तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही एखादी कुठली गोष्ट गरम करून सुद्धा हे छिद्र तयार करू शकतात, काहीच अडचण नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे जे छिद्र आपण बनवतोय ते जास्त मोठंही व्हायला नको किंवा छोटंही व्हायला नको, त्यानुसार वातीच्या अंदाजाने तुम्हाला हे छिद्र तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे वाती आणि व्यवस्थित जे छिद्र आपण तयार केलं होतं त्यामध्ये एक एक जी वात आहे ती आपल्याला अशा पद्धतीने लावायची आहे. तसेच तुम्ही अशा पद्धतीने काटेपिनचा सुद्धा वापर करू शकतात. आणि बघा, काटेपिनला असं सरळ करून घ्यायचं आहे, जो मधला गोलाकार भाग असतो त्यामध्ये आपल्याला ही वात जी आहे ती अशा पद्धतीने अडकवायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोडशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, मी या ठिकाणी एक वाटी घेतली. वाटीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला जी मेणबत्ती असते ती अशा पद्धतीने हे करून घ्यायची आहे, बुडवून मेल्ट करून घ्यायची आहे. गॅसवरती थोडा वेळ वाटी ठेवली तरीही ती मेल्ट होते. आणि ज्या वाती आपण तयार केल्या होत्या बघा, त्या वाती आपल्याला या लिक्विडमध्ये अशा पद्धतीने बुडवायच्या आहे. खूप जास्त सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. परंतु या एका पद्धतीमुळे तुमची घरात म्हणजे तेलाची पैशांची भरपूर बचत येणाऱ्या दिवाळीमध्ये होणार आहे. सोबतच तुमचं घर देखील अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी एक मातीचा दिवा घेतलेला आहे, सोबतच उरली बाऊलसुद्धा मी घेतलेला आहे. तुम्हाला ज्याचा वापर करायचा त्याचा तुम्ही या ठिकाणी मल्टी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने वापर करू शकता. तर बघा, आता जी काटेपिन आपण बनवली होती, म्हणजे काटेपिनला अशा पद्धतीने जी वात आपण लावली होती ती या दिव्यावरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि सर्व ज्या वाती आहे सर्व यांना मी जी कॅन्डल होती, मेणबत्ती होती त्याच्या पाण्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे. आणि बघू शकतात जो उरली बाऊल असतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे दिवे अशा पद्धतीने ठेवायचे आहे. आता तुम्ही या ठिकाणी जे बाऊल आहे उरली बाऊल, त्याला वेगळा कलरसुद्धा तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकतात, वरतून फ्लावरने सुद्धा डेकोरेट करू शकतात, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला छान सजवू शकतात. आणि अजून देखील भरपूर दिवे तुम्ही यामध्ये लावू शकतात. आणि बघा, व्यवस्थित पाण्यावरती हे जे वाती आपण बनवल्या त्या ठेवायच्या आहे आणि नंतर पेटवायच्या आहे. आता त्यामध्ये जे आपण मेणबत्तीचे पाणी जे आहे ते लावल्यामुळे अगदी हळूवारपणे ही वात जी आहे, दिवा जो आहे तो जळत राहतो, लवकर विझतसुद्धा नाही. आणि याचं म्हणजे तेलाचा एक थेंबही आपल्याला या ठिकाणी वापरण्याची सुद्धा गरज नाही आहे. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि बघू शकतात दिवे जे आहे खूप सुंदर दिसत आहे, म्हणजे आपले ओरिजिनल तेलाचे दिवे जे असतात सेम त्याच पद्धतीचे हे दिवे तयार झालेले आहे. जर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर मी प्लीज मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि एक छोटासा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा, या ठिकाणी जो काटेपिनवरती लावलेला जो दिवा आहे तो सुद्धा खूप सुंदर तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही कमी खर्चामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे दिवे आहे ते घरच्या घरीच तयार करू शकतात. कमी